तर आज आपण उपवासाचे मस्त कुरकुरीत असे पेपर डोसे पाहणार आहोत. तुम्ही आवाज ऐकू शकता. तर हे पहा, मस्त कुरकुरीत असे हे डोसे बनवून तयार होतात. कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट 10 मिनिटात तुम्ही हे डोसे बनवू शकता. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे एक मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये पाव वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर साबुदाणा आपल्याला अगदी मंद आचेवर छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर साबुदाणा इथे आपण न धुताच वापरणार आहोत, त्यामुळे एखाद्या कापडावर आपल्याला हा साबुदाणा हलकासा पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण याला भाजून घेणार आहोत. साबुदाण्याचा जास्त रंग वगैरे बदलू द्यायचा नाहीये, हलकासा आपल्याला फक्त कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साबुदाण्यामध्ये जे काही मॉइश्चर असेल ते सर्व निघून जाईल. अशा पद्धतीने थोडासा साबुदाणा भाजून घेतला की त्याची पावडर एकदम छान बारीक बनवून तयार होते. तर साबुदाणा मस्त भाजून झालेला आहे, याला थंड करून घेऊ. साबुदाणा पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी तो काढून घेतलेला आहे. ज्या वाटीने साबुदाणा घेतलेला होता त्याच वाटीने बरोबर अर्धी वाटी इथे आपल्याला भगर घ्यायची आहे आणि सुरुवातीला पाणी वगैरे न वापरता हे मिक्सरमधून असंच आपण फिरवून घेणार आहोत. तर सुरुवातीला अजिबात पाणी वगैरे न वापरता इथे मी साबुदाणा आणि भगर मिक्सरमधून बारीक असं वाटून घेतलेलं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक छोट्या साईजचा उकडलेला बटाटा यामध्ये घातला आहे. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ते देखील यामध्ये घालून घेऊ. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिक्सरमधून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, अगदी थोडं थोडं लागेल तसं पाणी घालून मिक्सरमधून मी याची एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला एकदम बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्याला थोडंसं बॅटर लागलेलं होतं, त्यामध्येच थोडंसं पाणी घालून यामध्ये घातलं आहे. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायची आहे. तर बॅटर इथे मला थोडं घट्ट वाटतंय, तर मी पुन्हा यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण कुरकुरीत असा पेपर डोसा बनवणार आहोत, त्यामुळे बॅटर आपल्याला थोडंसं पातळसरच ठेवायचं आहे. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि पुन्हा याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही इथे बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. अशा पद्धतीचं बॅटर इथे आपल्याला हवं आहे, म्हणजे छान जाळीदार आणि कुरकुरीत आपले डोसे बनवून तयार होतील. तर छान कुरकुरीत डोसा बनवण्यासाठी इथे मी नॉनस्टिकचा पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन छान कडकडीत असा गरम झाल्यानंतर एक चमचा तेल लावून घेतलेला आहे. पॅन आपल्याला चांगला कडकडीतच गरम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हे बॅटर सर्व पॅनवर व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एखाद्या फुलपात्रामध्ये आपल्याला बॅटर घेऊन ते मस्त असं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे छान जाळी देखील पडते आणि बॅटरसुद्धा अगदी एकसारखं व्यवस्थित असं पसरवलं जातं. आणि जर आपला पॅन छान गरम असेल किंवा तापलेला असेल तर जाळीसुद्धा डोस्याला अगदी मस्त अशी पडते. तर छान दोन्ही साईडने याला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर इथे एक साईड अगदी छान व्यवस्थित अशी भाजून झालेली आहे, पलटी करून घेऊ आणि दुसऱ्या साईडने देखील हलकंसं आपण याला भाजून घेणार आहोत.
तर इथे छान दोन्ही साईडने मस्त कुरकुरीत होईपर्यंत डोसा भाजून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एकच साईड हा डोसा भाजून घेतला तरीसुद्धा चालेल. तर तयार झालेला आहे, काढून घेऊ एका प्लेटमध्ये. पुन्हा इथे पॅनला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि अशा पद्धतीने बॅटर सर्व साईडने व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे म्हणजे डोस्याला छान जाळी पडते. हलकंसं तुम्ही तेल किंवा तूप लावून घेऊ शकता. अगदी कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट हे डोसे बनवून तयार होतात. तर हे पहा, हा सुद्धा मस्त डोसा बनवून तयार झालेला आहे. हे डोसे तुम्ही बटाट्याच्या चटणीसोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. मस्त कुरकुरीत बनवून तयार होता. हे बघा, आवाज ऐका. तुम्ही सुद्धा उपवासाला हे अशा पद्धतीचे डोसे घरी नक्की ट्राय करून बघा आणि I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.